नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित करार एका लग्नाचा भाग नव्वद. जीजू, तुमच्या दोघात भांडणं झाली आहेत का? तोच प्राजूच्या आवाजाने तो भानावर आला. नाही, असं काही नाही. तो ते ऐकून पटकन रिॲक्ट झाला, पण तोच योगिता त्यांच्या दोघांकडे टक लावून पाहत आहे हे लक्षात आलं. पहिली गोष्ट अशी की मिस प्राजक्ता, तुम्ही हे मला सारखं सारखं जीजू म्हणणं बंद करा, कारण माझं आणि तुमच्या त्या सो कॉल्ड मैत्रीण केतकी, तिचं आणि माझं नुसतं भांडण नाही तर फुल अँड फायनल ब्रेकअप झाले. त्याने तिला दटावत म्हटलं. तसं बसमध्ये एक भयानक शांतता झाली आणि त्याचं बोलणं ऐकून कुजबूजही. कुणालाच विश्वास बसत नव्हता. प्राजूला तर फारच वाईट वाटलं ते ऐकून. तिच्या डोळ्यातून अश्रूचे थेंबही गळायला लागले. मन? अरे ते एका बसमध्ये दोन दोन का कॉर्डिनेटर पाहिजे कंपल्सरी असं कालच प्रिन्सिपल सरांनी सांगितलं ना, आणि मीही याच बसमध्ये आधी बसले होते म्हणून ती त्या बसमध्ये बसली. तिकडे सर्वेशही आहे. पण आता मध्येच योगिता पडली आणि तिने क्लिअर केलं. ते त्यांचं ते पाहून घेतील, तू त्यांच्या नात्यात पडू नकोस, अंडरस्टँड? तोच तिथे ऐश्वर्या येत बोलते. तिच्यासाठी ही गोष्ट शॉकिंग होती की या दोघांचा ब्रेकअप झाला म्हणून. पण अभि काहीच न बोलता रागात आपल्या सीटवर जाऊन बसतो. सुहासही मागे त्याच्या येत त्याच्या सीटवर बसतो. ऐश्वर्या जाता जाता योगिताला लुक देते आणि तीही आपल्या जागेवर जाऊन बसते. प्राजू अगं, ते जाताच योगिता प्राजूला समजावायला लागली, अशी रडू नकोस, त्याला समजून घे, ब्रेकअपचा त्यालाही त्रास होत असेल ना, म्हणून चिडला असेल इतका मन. तिने आपला रुमाल तिच्यासमोर धरत म्हणली. हो ना अगं, तिनेही रुमाल हातात घेत त्याला नाक आपलं पुसत म्हणाली, ज्यावर योगिताने चेहरा वाईट केला. रुमाल तिचाच होता. बघ ना, मलाच साधं जीजू ब्रेकअप म्हटला तर इतकं रडायला आलं, त्याचा तर स्वतःचा झालाय तर त्याला कसं वाटत असेल ना? ती तिचा रुमाल तिच्यापुढे करत म्हणाली. It's okay, तू ठेव तुझ्याकडे. योगिता तो रुमाल न घेता म्हणते. म्हणजे तू इतक्या वेळ त्यासाठी रडत होती? तिला आता राग येत होता आणि ती इरिटेटही झाली होती. हो ना, मग कशासाठी रडणार? तिने आपले नाक ओढत म्हटलं. अगं म्हणजे मला वाटलं मन इतका बोलला तुला म्हणून तू रडत आहेस. तिने हलकं हसत म्हटलं. ते बोलले म्हणून काय झालं? एकतर ते माझे सिनियर आहे आणि नात्यानेही जीजू आहेत. शिवाय सारखं सारखं मीच त्यांना असं जीजू जीजू म्हणत आहे, सो त्यांना ते सगळं त्यांना ते असं सगळं झाल्यानं हर्ट झालं असेल ना, म्हणून ओरडले. त्यात एवढं वाईट कशाला वाटून घ्यायचं? चूक तर माझीच आहे. पण आता प्राजूनेच तिला समजावलं.
हम्म. यावर योगिताने फक्त हुंकार भरला आणि डोळ्यांवर एक काळी पट्टी चढवली. प्राजक्ताही मग मागे सीटला टेकून डोळे शांत डोळे मिटून शांत बसली. ए योगिता, ते बोलत नसतील पण आपण त्यांना आणूयात की एकत्र. तोच एक पाच दहा मिनिटं गेले नसतील की प्राजक्ता ओरडली. योगिताने तिच्याकडे ती डोळ्यांची पट्टी काढत पाहिलं. अगं म्हणजे ते मूव्हीमध्ये नाही का दाखवत, हिरो हिरोईनची भांडणं होतात तेव्हा त्यांचे मित्र काही ना काही क्लुप्त्या काढून त्यांची भांडणे मिटवून एकत्र आणतात. ती इनोसंटपणे सगळं सांगत होती. मन आणि केतकी हिरो हिरोईन आहेत का प्राजू? आणि ही काय फिल्म आहे का? पण तिचं ते बोलणं ऐकून त्या योगिताची तळपायाची आग मस्तकात जाते. अगं म्हणजे ही आपली रिअल लाईफ आहे ना प्राजू, इथे असं काही केलं आणि बात त्यांच्यामधली सुधारण्याऐवजी अजूनच बिघडली तर? मूव्हीमध्ये ते सर्व खोटं असल्याने होऊन जातं सगळं मॅनेज. प्राजू तिच्याकडे विचित्र नजरेनं पाहत असल्याचं लक्षात येताच ती परत सॉफ्ट आवाजात म्हणते, पण ठीक आहे, मी करेल या दोघांना एकत्र, डोंट वरी. पुढे प्राजू काहीच बोलत नाही म्हणून तीच म्हणते, हम्म. पण त्यावर प्राजू बॉक्स टाईप हसून बाहेर बसायला बघायला लागते. तिला अशा आवाजात कुणीच बोललेलं नसल्याने बिचारीला वाईट वाटत होतं स्वतःसाठीच. अभिही याआधी कधीही तिच्याशी असं बोलला नव्हता, आजचा दिवस सोडून. सॉरी, म्हणजे अगं तुझं म्हणणं बरोबर असले तरी या सर्वांमध्ये खूप रिस्क आहे. आपण जायचो करायला एक आणि व्हायचं भलतं, असं व्हायला नको ना, म्हणून मी तसं म्हटलं. हो, पण मी असं ओरडायला नको होतं तुझ्यावर. ती नाराज झाली आहे आपल्यावर हे पाहून योगिताच मग तिच्याशी बोलायला लागते. हम्म, बरोबर आहे तुझं, मलाही पटले आहे. बघू, प्राजू गाल फुगवून म्हणते. सॉरी ना प्राजू, योगिता आपले कान पकडून म्हणते. चेहराही बारीक केला होता. दादी अम्मा दादी अम्मा मान जाओ ना. ती आता तरी ऐकत नाही पाहून तिला गुदगुल्या करत गाणं म्हणायला लागते. Okay okay. त्यामुळे ती जोरात हसून तिला स्टॉप करायला सांगते गुदगुल्या करायचं. हे तू बरोबर नाही केलंस चिऊ. आपल्या काऊला असं एकट्याला सोडून गेलीस ना भूल. इकडे आवी खिडकीतून चेहरा उदास करून पाहत मनातल्या मनात बोलत होता. सुहास आणि ऐश्वर्याला तर काय बोलावं आता कळत नव्हतं. ऐश्वर्या दोघांच्या शेजारी असलेल्या सीटवर बसली होती. सुहास आणि तिच्या खानाखुना सुरू होत्या की त्याच्याशी बोल म्हणून. शेवटी सुहासने तिला थांब मी बोलतो असे खुणावले. अभि, आणि लगेच त्याला हळू आवाजात हाक मारली. हम्म, काय रे सुहास? तसं तो आपल्या विचारातून बाहेर येत त्याला हसून म्हणाला, तू झोपला नाहीस? आता कसली झोप येईल? त्याने त्रागा करत म्हटलं. तसं अभिने तसं सुहासने भुवया जुळवल्या. अरे म्हणजे माझ्या मित्राच्या आयुष्यात इतकं काही घडले घडतंय याची मला जिगरीवाला दोस्त असूनही माहीत नाही.
मग अशा परिस्थितीत माझी अशा परिस्थितीत कशी झोप येईल सांग बरं? तो एक नजर आता ऐश्वर्याकडे पाहत म्हणाला. तीही बोल म्हणूनच त्याला खुणावत होती. हम्म, इतकं वाईट वाटून घेऊ नकोस. मला तरी कुठं माहीत होतं की असं काही मी म्हणेन. तो सुहासच्या पाठीवर हात ठेवत म्हणाला. म्हणजे रे? पण सुहासच्या नेहमीप्रमाणे डोक्यावरून गेलं त्याचं बोलणं. जे काही आहे ते तू साफ साफ बोल बरं. हे कधी झालं? कारण काल तर मला म्हणालास की ती बघत नाही आणि आता तूच म्हणत आहेस की ब्रेकअप झाला आहे. म्हणून काय चाललं आहे नक्की अभि? तो थोडा कठोर आवाजात म्हणतो. हम्म, म्हणजे परवाच झाला आहे. तो दुसरीकडे बघत आता बोलायला लागतो, कारण त्याच्या डोळ्यात अजून सुहासने पाहिलं असतं तर त्याला सहज कळालं असतं की तो खोटं बोलतोय, जे त्याला सध्या नको होतं. कारण ब्रेकअपचं त्याचं बोलणं ऐकल्यावर योगिताचा चेहरा त्याने पाहिला होता, जो थोडा उजळला होता, जे त्या दोघांना, त्याला आणि केतूलाही अपेक्षित होतं. पण त्याचबरोबर बसमधल्या अजून एका अशा व्यक्तीकडेही त्याचं लक्ष गेलं होतं, ज्यावर क्रूर हसू त्याने पाहिलं होतं आणि आता त्याला केतकीचं बोट बोलणं पटू लागलं होतं, शिवाय प्लॅनही. मग तू मला काल का नाही सांगितलं? आता ऐश्वर्या बोलते मध्येच. ती जवळच बसली असल्याने तिला या दोघांचा आवाज स्पष्ट ऐकायला येत होता. कारण मला स्वतःलाच विश्वास बसत नव्हता. पण आज पाहिलं ना तिचं वागणं. तिला माहीत होतं की मी याच बसमध्ये बसणार आहे, तरी ती दुसऱ्या बसमध्ये बसली. याचा अर्थ काय आहे? सरळ सरळ आहे ना की तिच्या आयुष्यात आता माझं काही स्थान नाही म्हणून. तो उदासपणे पण थोडा चिडूनच बोलतो. अरे पण त्यात तिची काय चूक? तिने जर सरांचं ऐकलं असेल तर? सरांच्या निर्णयाला ती कशी विरोध करेल? तुला तर माहीत आहे की किती ती वडीलधाऱ्या लोकांचं मानते. ऐश्वर्या त्याची समजूत काढत म्हणते. अरे पण त्यात तिची आता ती योगिता आधीच येऊन बसली असेल बसमध्ये तर केतू तरी काय करणार? ऐश्वर्या रागात दूरवर बसलेल्या योगिताकडे पाहत म्हणते. हो ना अभि, तू उगाच चिडचिड करत आहेस केतूवर असं मला वाटते. तिच्या मनातही असलं काही नसणार. बाय the way, तू मला सांग की तू एकदा तरी तिच्याशी या योगिताबद्दल बोललास का? तिला विश्वासात घेऊन सांगण्याचा प्रयत्न तरी केला का? सुहासही त्यालाच डाफरत म्हणाला. स्टॉप it Suhas यार, नका घेऊ तिची बाजू. पण त्याची अजून चिडचिड वाढत होती. ती वायफळ बडबड त्याला सहन होत नव्हती. ब्रेकअप वगैरे शब्द वापरून आपण खूप मोठी माती खाल्ली असं त्याला वाटत होतं आणि त्यात आता हे दोघेही त्याच विषयावर बोलत असल्याने त्याने मन खूप खराब झाले होते. त्यामुळे आता तो चिडून बोलला, सुहास, तुला काय वाटते, मी तुझ्या बहिणीला केतूला समजावायचा प्रयत्न केला नसेल? इव्हन सांगण्याचाही? पण ते दोघे वेगळ्याच नजरेने त्याला पाहत आहे तसा तो परत शांत होत म्हणाला.
गेलो होतो तिला परवा भेटायला तिच्या हॉस्टेलवर, पण ती. आता तो भान ठेवून खोटं बोलायला लागला, कारण सर्वांना त्या दोघांचा खरंच ब्रेकअप झाला आहे असं भासवायचं असेल तर आपल्या मित्रांशी खोटं बोलणं गरजेचं आहे हे त्यालाही समजलं होतं. मग पुढं काय झालं? बोललास का तिच्याशी तू? त्याचं बोलणं ऐकून ऐश्वर्या अधीरतेने म्हणाली. नाही ना. तो आता ऐश्वर्याकडे पाहत म्हणतो. बोलणं तर सोडा, साधी भेटायलाही आली नाही. उलट छुटकीकडे निरोप दिला तिने की it's over from between us असा निरोप पाठवला तिने. तो ऐश्वर्याला नजर देऊनच बोलत होता. आतून खूप दुःख होत होतं हे सर्व असं बोलताना. ओव्हर? मी दोन तास घरी गेलो काय की तिने आमचं असलेलं नातं असं लगेच ओव्हर केलं. असं होतं का कुठं ऐश्वर्या? आता तूच सांग, तू असतीस माझ्या जागी तर काय केलं असतं? तो तिच्यावर नजर रोखत बोलतो. मी? पण त्याचं असं बघणं आणि बोलणं ऐकून ऐश्वर्या गडबडली काही सेकंदच, जे नोटीस अभिने तर केलंच पण सुहासनेही केलं. हो, त्याने तुलाच विचारलं आहे, पण तो इन जनरल विचारत आहे. तू काय एवढी घाबरली आहेस? सुहासने संशय घेत विचारलं. अरे मी कुठं घाबरली, काही काय, तिने आपल्या कपाळाला हात लावून हसत म्हटली. ते त्याने मला असं डायरेक्ट विचारलं ना म्हणून. आणि तुला तर आपल्या अभिचा स्वभाव माहीत आहेच चांगला. त्याच्या विरुद्ध बोलायचं म्हणजे आपल्याच गळ्यावर आपण सुरी चालवल्यासारखं, हो की नाही सुहास? ती सर जरा सावरत स्वतःला म्हणते. हो, हेही खरं आहे. आता बघ ना, ह्याने रागात आता संपूर्ण कॉलेजमध्ये आपल्याकडून जगजाहीर करून टाकलं ब्रेकअप म्हणून. त्यांनी अजून स्वतःचं नातं जगजाहीर केलं नव्हतंच, तेच आता ब्रेकअप असं सांगून या अजून विषयाला खतपाणी घातलं या रागापायी. सुहास डोक्याला हात लावत म्हणाला. हो रे, शिट. आता दोघेही आता ऐश्वर्याही गंभीर झाली. तेच तेच म्हणते ना मी, याच्या रागाचा काही भरोसा नाही. उद्या त्या रा उद्या रागात आपला खून करायचा आणि परत ताळ्यावर आल्यावर रडत बसायचा. आता ऐश्वर्याही बरीच सावरली होती बोलताना. आज पहिल्यांदाच घाबरली होती, कारण आज प्रथमच असं घडत होतं की अभि तिला प्रतिप्रश्न करत होता. आपण इथे नाश्त्याला पुढची वीस मिनिटं थांबणार आहोत. ते बोलत असतानाच एका ढाब्यावर बस थांबली आणि त्या ड्रायव्हरने सगळ्यांना सूचना केली. तसे सगळे पटापट खाली उतरले, कारण पहाटे पहाटे उठल्यामुळे सर्वांनाच भूक लागली होती. तसा प्रवास सुरू होऊन आत्ता कुठे दोन तास झाले होते, पण भुकेचे काही सांगता येतं का, कधी आणि केव्हा लागेल ते. चल अभि, नाश्ता करून घेऊयात. सगळे खाली उतरताच सुहास त्याला म्हणाला. ऐश्वर्या आधीच खाली उतरली होती. नको सुहास, मला सध्या काहीच खायची इच्छा नाही. त्याने मात्र मान फिरवली. ठीक आहे, मग मीही नाही जात. सुहासही हट्टीपणा करत तिथेच कानात इयरबड्स घालत म्हणाला. त्याला माहीत होतं की केतूला फेस ऑफ करणं त्याला मुश्किल होत जात असल्याने तो येत नाही येते. अरे सुहास, तुला तर खूप भूक लागली होती ना मगाशीच? तू जा ना. ते बघ, ऐश्वर्या एकटीच खाली गेली आहे. बरोबर दिसत नाही रे असं आपल्या माणसांना एकटं सोडणं.
पण अभि त्याची समजूत काढत म्हणाला, हो मग तुला बरं बरोबर वाटतंय तुझ्या बाबतीत आपल्याला माणसांना असं एकटं सोडणं? तो खिडकीच्या बाहेर त्याला निर्देश करत म्हणतो तसं अभिचे लक्ष जातं. केतकीची बस नुकतीच आली होती. ती खाली उतरून आपले उडणारे ते रेशीम केस सावरत ती कुणाची तरी वाट पाहत आहे असं तिच्या त्या भिरभिरणाऱ्या नजरेवरून तरी वाटत होतं. बहुतेक ती तुझीच वाट पाहत असेल, सुहास तिच्याकडे कधी तर कधी ह्याच्याकडे पाहत म्हणाला. चल काहीतरीच काय, ती छुटकीची वाट पाहत आहे ते बघ, ते बघ. तोच तिथे आकांक्षा येते आणि दोघीही हसत आत त्या ढाब्याकडे जातात. Maybe you are right, Suhas त्यावर उदासी हुंकार भरत म्हणतो. बरं जा तू आता, ऐश्वर्या पा वाट पाहत असेल. तिला तरी कोण आहे तुझ्याशिवाय? अभिच पुढे म्हणतो. का केतूला जशी आकांक्षा आहे तसंच ऐश्वर्यालाही आहेत की आपल्या क्लासमधल्या इतर मुली, तिच्या खास मैत्रिणी. तो दुसऱ्या बाजूच्या खिडकीतून बाहेर बघत म्हणतो जिथे ऐश्वर्या कोणत्या तरी मुलीशी बोलत होती. चल साल्या, तू काही मला घेतल्याशिवाय जाणार नाहीस. अभिचंही तिकडे लक्ष जाताच तो हसून असं भासवतो की त्याचं लक्ष नाही, पण बारीक नजर ठेवत तो सुहासच्या पाठीवर मारत म्हणतो, पक्का, नाहीतर खाली मान नाहीतर खाली मला उतरून देशील आणि स्वतः यायचा नाही. बघ मला तर भूक खूप लागली आहे. सुहास नाटकी रूपात एक बोट त्याच्यासमोर नाचवत म्हणतो. हो रे बाबा चल, आता भूक भूक शब्द ऐकून मलाही भूक लागली आहे. तो उठून आपली सॅक, ज्यात प्रवासात उपयोग पडतील अशा वस्तू म्हणजे की मेडिसिन, बिस्किट, चिप्स अशा अनेक गोष्टी होत्या, खांद्याला अडकवून हसत म्हणतो, हे ऐश्वर्या. पण खाली उतरताच त्यांना त्या दोघी दिसतात. तसं अभि त्यांना हाक मारतो ज्या पुढे चालल्या होत्या. त्यांचा त्याचा आवाज ऐकून दोघी मागे वळतात. ही ही इथे काय करते? अभि ऐश्वर्याबरोबरच्या मुलीला पाहून रागात म्हणतो. मन रिलॅक्स, मी गर्ल्स कोऑर्डिनेटर ही आहे हे विसरू नकोस. त्यामुळे ऐश्वर्या एकटीच मागे उभी होती म्हणून मी तिला जस्ट कंपनी देत होते. हो, ती दुसरी तिसरी कोणी नसून योगिता होती. ऐश्वर्याबरोबर तिला पाहून अभिबरोबर आता सुहासलाही मोठा धक्का बसला होता. हो अरे, ती खरं बोलत आहे. ॲक्च्युली मी तुमच्या दोघांची वाट पाहत होते, त्यामुळे आपल्या क्लासमेटला मला एकटीला सोडून आत्ताच निघून गेल्या. किती सेल्फिश आहेत बघ ना आपल्या क्लासमेट. ती थोडं बावरली होती आणि रागातही, पण हे दोघे फक्त भुवया वर करून तिच्याकडे एकटक पाहत होते. हे योगिता, आता तू गेलीस तरी चालेल. तुझी मला ना आधी गरज होती ना आत्ता. ती रागात बोलते योगिताला, तसं योगिता नकारात मान हलवून निघून जाते. बघा कोण कुणाला सेल्फिश म्हणते, असा टोमणा तरी जाता जाता लगावूनच गेली ऐश्वर्याला.
अरे, तुम्ही असं का पाहत आहात माझ्याकडे? चला आता, खूप भूक लागली आहे आणि वेळ नाही. ऐश्वर्या सुहासचा हात पकडून बोलते. तसा सुहासही हो हो म्हणत अभिलाही चल म्हणतो. पण अभिच्या मनात मात्र आता ऐश्वर्याचं वागणं वेगळंच वाटत होतं. काय असेल रहस्य ऐश्वर्या आणि योगिता? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल आणि अशाच कथा ऐकायच्या असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.